घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
आम्ही आज तहसीलदार कणकवली यांना कासार्डे मायनिंगबद्दल परत एकदा निवेदन दिलेलं आहे. गेली चार पाच महिने आम्ही याचा पाठपुरावा करत आहोत आणि तहसीलदार आणि प्रांत यांना वारंवार सांगत आहोत की ह्या ठिकाणी अवैध उत्खनन होतं. कासार्डे एम एम सी सोडून, एम एम सीची बत्तीस हेक्टर जमीन सोडून सुद्धा उत्खनन होतं आणि अवैधरित्या ही वाळू काढून परजिल्ह्यात विकली जाते आणि ह्याच्यात शासनाचा महसूल मोठ्या प्रमाणात बुडवला जातो. आणि आज आम्ही त्याचे खुद्द पुरावे म्हणजे व्हिडिओ शूटिंग असेल, रात्रीचं काढलेलं शूटिंग असेल, कारण काल दोन तीन दिवस जेव्हा पाऊस मोठ्याने पडला आणि त्यानंतर ह्या मागच्या दोन दिवसात रात्रीचं उत्खनन सुरू केलेलं आहे आणि ह्या रात्रीच्या उत्खननामुळे बेसुमार उत्खनन बा रात्रीचं करून ही वाळू विकली जाते. अशा तिकडचे जे महसूल अधिकारी आहेत, म्हणजे कासार्ड्या ठिकाणचे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, ज्यांच्यावर जी जबाबदारी आहे, जी महसूल जो उत उत अवैध उत्खनन होता कामा नये असे अधिकारी फोन बंद करून रात्रीचे राहतात, त्याच्यामुळे कुठचीही तक्रार त्या त्यामध्ये घेतली जात नाही, असं पण आम्ही निदर्शनास तहसीलदारांच्या आणून दिलेलं आहे. आणि जर ह्या पुरावे सादर करून सुद्धा जर ह्याच्यावरती कारवाई होत नसेल तर ह्याच्या पाठीमागे कोण आहे याचं उत्तर देण्याची कोणालाही गरज नाही. त्यामुळे लवकरात लवकर कारवाई करावी अशा व्यक्तींवरती, अशा अवैध उत्खननावरती हे आम्ही तहसीलदारांना आम्ही निवेदन करून आम्ही सांगितलेलं आहे. त्यामुळे येत्या काळात जर ही कारवाई नाही झाली तर आम्हाला पुढचं पाऊल उचलावं लागेल आणि अशा अवैध उत्खनन करणाऱ्या माफियांना सुद्धा दंड करणं ही शासनाची जबाबदारी आहे. त्यामुळे तहसीलदारांनी ह्याच्यावरती लक्ष देऊन जास्तीत जास्त आम्ही जे पुरावे सादर केलेले आहेत अशा पुराव पुराव्याच्या आधारे त्या त्या ठिकाणी रेड मारून आपली टीम तयार करून या ठिकाणी अवैध मायनिंग थांबवावं. जी आम्ही काल पुरावे दिलेले आहेत की रात्री उत्खनन दोन तीन दिवस रात्री उत्खनन होत आहे आणि अशा महसूलचे अधिकारी तिथले हे आपले फोन बंद करून राहत आहेत, ते ह्या माफियांना घाबरत आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना स्वतः सांगितलेलं आहे की तुम्ही जर आम्हाला तिथे घेऊन जाल तुमच्याबरोबर तर आम्ही सुद्धा यायला तयार आहोत आणि तुम्हाला हे साठे आणि जिथे उत्खनन होत आहे हे दाखवायला तयार आहोत. त्यामुळे जर तहसीलदारांनी आम्हाला सांगितलं की आम्ही या ठिकाणी उत्खनन आम्हाला दाखवा म्हणून, तर आम्ही ते पण दाखवायला तयार आहोत. पण ही जबाबदारी शासनाची आहे आणि ह्या शासनाने ह्याच्या शासनाने आणि तहसीलदार प्रांत यांनी याच्यावरती कारवाई करणं खूप गरजेचं आहे आणि हे अवैध उत्खनन थांबवणं सुद्धा गरजेचं आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.